आपल्या कोल्हापूर कृषी महाविद्यालयातील आपले वर्गमित्र श्रीयुत डॉक्टर बाळकृष्ण जमदग्नी यांच्या घरी मी पुण्या येथे आला असताना आमची औपचारिक चर्चा झाली आणि आम्ही खूप गप्पा मारल्या. आम्ही एकत्र भेटलो, आम्ही गप्पा मारल्या आणि एकमेकांशी आम्ही हितगुज केलं. आणि त्यावेळी मला समजलं की त्यांनी आपल्या कृषी मित्रांच्यावर खास एक कविता केलेली आहे आणि ती आपण आत्ता त्यांच्या तोंडूनच ऐकूया. तर ऐकूया आपण बाळकृष्ण जमदग्नी यांनी केलेली आपल्या कृषी मित्रांच्यावरची ही कविता.
मित्र जीवा भावाचे, कृषीदूत महाराष्ट्राचे, कृषीदूत महाराष्ट्राचे. आम्ही मैत्र जीवा भावाचे, कृषीदूत महाराष्ट्राचे, कृषीदूत महाराष्ट्राचे. खेड्यापाड्यात राहत होतो, गाई गुरांच्या मागे मागे, रानमाळात पळत होतो. गुरुजींनी दाखविले हे कृषी महाविद्यालय अमुचे, कृषी महाविद्यालय अमुचे. आम्ही मैत्र जीवा भावाचे, कृषीदूत महाराष्ट्राचे, कृषीदूत महाराष्ट्राचे. मित्र जीवा भावाचे, कृषीदूत महाराष्ट्राचे, कृषीदूत महाराष्ट्राचे. आम्ही मैत्र जीवा भावाचे, कृषीदूत महाराष्ट्राचे, कृषीदूत महाराष्ट्राचे. खेड्यापाड्यात राहत होतो, गाई गुरांच्या मागे मागे, रानमाळात पळत होतो. गुरुजींनी दाखविले हे कृषी महाविद्यालय अमुचे, कृषी महाविद्यालय अमुचे. आम्ही मैत्र जीवा भावाचे, कृषीदूत महाराष्ट्राचे, कृषीदूत महाराष्ट्राचे. जर पहाट फुटत होती, नभी चांदणी झुकत होती. जर पहाट फुटत होती, नभी चांदणी झुकत होती. मयमऊली जात्यावरती ओव्या म्हणत गाना गात होती. घेऊन शिदोरी आलो गाठोडे आठवणींचे, गाठोडे आठवणींचे. आम्ही मैत्र जीवा भावाचे, कृषीदूत महाराष्ट्राचे, कृषीदूत महाराष्ट्राचे. कृषी महाविद्यालय आमचे, भूषण हो कोल्हापूरचे, कृषी महाविद्यालय आमुचे भूषण हो कोल्हापूरचे. या इथे लाभले आम्हा अमृत कृषी ज्ञानाचे, अमृत कृषी ज्ञानाचे. आम्ही मैत्र जीवा भावाचे, कृषी दूत महाराष्ट्राचे, कृषी दूत महाराष्ट्राचे. या पीठामधुनी घडले शासकीय व सेवक बिनचे. या पीठामधुनी घडले शासकीय सेवक बिनचे. वैज्ञानिक कितीतरी झाले कैवारी शेतकऱ्यांचे. वैज्ञानिक कितीतरी झाले वैज्ञानिक शेतक बिनचे. कुणी जिल्हाधिपती झाले, कुलगुरू महोदय झाले. दूध साखर उद्योगाचे कोणी अध्यक्षही झाले, कोणी अध्यक्षही झाले. आम्ही मैत्र जीवा भावाचे, कृषी दूत महाराष्ट्राचे, कृषी दूत महाराष्ट्राचे. आपली कोरड वाहू शेती, आमची तिथेच नाती गोती. आपली कोरड वाहू शेती, आमची तिथेच नाती गोती. करू नंदन शेतीचे या, कृषी दूत आम्ही देशाचे, कृषी दूत आम्ही देशाचे. करू क्रांती धरतीवरती नवनव्या पिकांच्या जाती. करू क्रांती धरतीवरती नवनव्या पिकांच्या जाती. करू संवर्धन पाण्याचे, रक्षण पर्यावरणाचे, रक्षण पर्यावरणाचे. आम्ही दोस्त जीवा भावाचे, कृषी दूत महाराष्ट्राचे. पिचलेल्या बळीराजाची आबाळ होऊ ना देऊ. पिचलेल्या बळीराजाची आबाळ होऊ ना देऊ. आम्ही समर्थ बाळक त्याचे, बळ अवघे पणास लावू, बळ अवघे पणास लावू. आम्ही मैत्र शिवा भावाचे, कृषी दूत महाराष्ट्राचे, कृषी दूत महाराष्ट्राचे, कृषी दूत महाराष्ट्राचे, कृषी दूत महाराष्ट्र.